महाराष्ट्राच्या राजकारणातून आलेली या घडीची सगळ्यात मोठी घडामोड म्हणजे मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने अखेर शिंदेंच्या तीन मंत्र्यांना चारली धूळ, अखेर आसमान दाखवत पाजलं पाणी. तीन मंत्र्यांची अखेर चालती भुई थोडी, त्यांना पळता येईना अशा प्रकारचा दारुण पराभव ठाकरेंच्या सामान्य शिवसैनिकांनी केल्यामुळे राज्याचं लक्ष या विजयाकडे गेल्याचं आपण पाहतोय. काल झालेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये शिंदे गटाच्या मंत्र्यांना, आमदारांना आणि खासदारांना दारुण पराभवाला सहन करावं लागलं ते फक्त आणि फक्त उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसमोर. आता आपण जाणून घेऊया राज्यात काल ठाकरेंची शिवसेना कशी सुसाट पळाली होती आणि कुठे झालाय मंत्र्यांच्या पोरांचा आणि मंत्र्यांचा स्वतः पराभव. सविस्तरपणे आता आपण जाणून घेऊया महाराष्ट्राचं राजकारण सामान्य जनतेच्या हातामध्ये आल्यानंतर काय होतं. आमदारांना पळताभुई थोडी होते, मंत्र्यांना आपलं राजकारण विसरावं लागतंय. अशा प्रकारची ही राजकीय खेळी कुठपर्यंत पोहोचते ते आता आपण जाणून घेऊया. ठाकरेंचा हा करारी बाणा, ठाकरी बाणा मात्र शिंदे सेनेला खूप प्रचंड महागात पडला हे मात्र नक्की. आता जाणून घेऊया आपली बातमी. आपण जर शिवसैनिक असाल, आपण जर कडवट शिवसैनिक असाल, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मानणारे असाल तर नक्कीच खाली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये आपल्या जिल्ह्याचं नाव लिहायला विसरू नका आणि पक्षाचं नाव उद्धव बाळासाहेब ठाकरे जिंदाबाद हे देखील आपण लिहायला विसरू नका. जाणून घेऊया महत्त्वाची बातमी आपल्या कामाची. सामान्य शिवसैनिकांनी शिंदेंच्या मंत्र्यांना सळो की पळो करून सोडलंय. छत्रपती संभाजीनगरचे संजय शिरसाट त्यांच्याच पंचायत समिती गणामध्ये त्यांचा दारुण पराभव झालाय. भाजपने आणि उद्धव ठाकरेंनी मात्र त्यांची पूर्णपणे कोंडी करत त्यांना झिरोपैकी झिरो जागा मिळाल्या आहेत. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला तीन तर भाजपला चार जागी आपला विजय प्रस्थापित करता आला आहे, इतरत्र दोन. मित्रांनो, मात्र शिंदे सेनेला या ठिकाणी आपलं खातं देखील खोलता आलं नाही. शिंदे गटाचे प्रवक्ते म्हणून घेणारे संजय शिरसाट यांचा मात्र या भागात दारुण आणि दारुण पराभव झाला आहे. त्यांना आता पुढं पुढे बाहेर फिरणं देखील आता तोंड दाखवायला जागा उरली नाही. अशा प्रकारचा दारुण पराभव त्यांच्याच तालुक्यामध्ये झाल्यामुळे मंत्री असून फायदा काय, आमदार असून फायदा काय अशी चर्चा आता सगळीकडेच रंगू लागली आहे. यामुळे संजय शिरसाट यांच्या पराभवाचं खापर आता ते कुणावरती फोडतात ते बघावं लागेल. त्यानंतर मित्रांनो, दुसरा आणि महत्त्वाचा पराभव झाला आहे तो म्हणजे सिल्लोड पंचायत समितीमध्ये. सिल्लोड पंचायत समिती ही अब्दुल सत्तार यांची गेली तीस वर्ष निर्विवाद सत्ता असलेली पंचायत समिती, जिल्हा परिषद समिती या भागामध्ये अब्दुल सत्तार यांचं गेल्या कित्येक वर्षांपासून वर्चस्व होतं. मात्र उद्धव ठाकरेंशी गद्दारी केली. उद्धव ठाकरेंच्या शिवसेना यांनी या भागामध्ये बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. आज मात्र संपूर्ण पॅनलचे पॅनल नव्हे तर सगळेच्या सगळे त्यांचे पंचायत समितीचे चेहरे असतील, जिल्हा परिषद चेहरे असतील, सगळ्यांचा दारुण पराभव करण्यात उद्धव ठाकरेंना आणि भाजपला मात्र या ठिकाणी मोठं यश मिळालं आहे. भाजपने या भागामध्ये आपल्या यशाची परंपरा पहिल्यांदाच राखली असून या भागात मात्र अब्दुल सत्तार यांचं डिपॉझिट जप्त झालं आहे. एकाही जागेवरती त्यांना तिथे जिंकता आलं नाही, त्यांचा विजय झाला नाही. यामुळे अब्दुल सत्तार आणि संजय शिरसाट यांच्या मात्र या पराभवासाठी खूप मोठ्या सगळीकडे चर्चा रंगू लागल्या आहेत. तिसरा आणि महत्त्वाचा पराभव म्हणजे मित्रांनो, राज्याचे आरोग्यमंत्री असणारे आणि एकनाथ शिंदे यांच्या सगळ्यात जवळचे असणारे आणि शिवसेना उद्धव ठाकरेंचा पक्ष फोडण्यासाठी मी दीडशे बैठका घेतल्या असे म्हणणारे तानाजी सावंत. तानाजी सावंतांच्या उभ्या घरामध्ये फूट पडल्यामुळे त्यांचे मोठे बंधू शिवाजीराव सावंत हे त्यांच्यापासून दूर झाले. त्यानंतर त्यांचे पुतणे असणारे धनंजय सावंत हे देखील दूर झाले. मात्र तानाजी सावंतांनी त्यांना थेट आव्हान केलं होतं की तू माझ्या नावावरती गेल्या कित्येक निवडणुका जिंकत आलायस, आता तू निवडणुका जिंकून दाखव. इथे मात्र तानाजी सावंतांच्या बालेकिल्ल्यात त्यांच्याच गावामध्ये त्यांच्या पुतण्याने त्यांच्यावरती मात केली असून त्यांच्या सगळ्याच्या सगळ्या उमेदवारांचा दारुण पराभव केला आहे. धनंजय सावंत यांच्या विजयानं सगळी गणितं परांडा भूम तालुक्यामध्ये बदलली आहेत आणि भाजपने पुरस्कृत केल्यामुळे धनंजय सावंत यांचा भाजपमध्ये लवकरच प्रवेश होईल अशी शक्यता आहे. दुसरीकडे उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि भाजपा यांनी एकत्र येत मात्र तानाजी सावंत सावंत यांचा पराभव दारुण स्वरूपात केल्याचं चित्र सगळीकडे सुरू झालं आहे. एकंदरीत मित्रांनो, तीन मंत्र्यांच्या दारुण पराभवाने उद्धव ठाकरेंचा मात्र करिश्मा महाराष्ट्रामध्ये सुरू झाला असून आगामी काळात ठाकरे आणि काँ राष्ट्रवादी काँग्रेस युती झाली तर मात्र सावंत गटाला किंवा महाराष्ट्रातल्या प्रत्येकालाच उद्धव ठाकरेंची आणि राष्ट्रवादीची भीती वाटणार हे मात्र जवळजवळ निश्चित आहे. मित्रांनो, याबद्दल आपणास काय वाटतं? आपण देखील आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.